लाखांदूर तालुक्यातील बोथली येथील अल्पभूधारक शेतकरी यांचे 1 एकरातील शेतात रचून ठेवलेल्या धानाचे पुंजणे अज्ञातांनी जाळल्याची घटना बुधवार मध्यरात्रीच्या दरम्यान घडली. यात पीडित शेतकऱ्याचे जवळपास 60,000 रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. बोथली येथील शेतकरी पुनीराम दहिवले यांची 1 एकर शेती ही परसोडी तई शेत शिवारात आहे. यावर्षी त्यांनी आपल्या एकरभर शेतात बारीक जय श्रीराम वाणाच्या धानाची लागवड केली होती. धान पिकाची कापणी करून बोथली ते परसोडी रस्त्यावरील असलेल्या परसोडी शेतशिवारातील शेतातच धानाचे पुंजणे तयार करून ठेवले होते. बुधवारी सकाळी धानाची मळणी करू म्हणून सकाळी 8 वाजताच्या दरम्यान शेतावर गेले असता शेतात धानाचे पुंजणे जळत असल्याचे दिसून आले. पुनीराम यांनी याची माहिती परसोडी गावात जाऊन नागरिकांना सांगितली. गावकऱ्यांनी एकच गर्दी करीत पुंजणे विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याची आजूबाजूला सोय नसल्याने धानाचे पुंजणे पूर्णतः जळून खाक झाले. अल्पभूधारक पुनीराम यांच्याकडे एकच एकर शेती असून त्या एकरभरातील धानाचे पुंजणे अज्ञात व्यक्तीकडून जाळण्यात आल्याने त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहेत. दरम्यान बारवा परिसरातील शेतात धानाचे रचून ठेवलेले पुंजणे मध्यरात्री दरम्यान अज्ञात व्यक्तींकडून जाळपोळ करण्यात येत असल्याची ही तिसरी घटना आहे. यात बोथली येथील शेतकरी 30 ऑक्टोबरला संजय ढोरे यांच्या 4 एकरातील पुंजणे तर 1 नोव्हेंबरला तई येथील शेतकरी आबाजी लोणारे यांचे हरदोली शेतशिवारातील 5 एकरातील धान पुंजणे जाळण्यात आले. बुधवारी बोथली येथील शेतकरी पुनीराम दहिवले यांचे परसोडी शेतशिवारातील धानाचे पुंजणे जाळल्याची घटना घडली आहे. ही परिसरातील तिसरी घटना असून या अज्ञात व्यक्तीचा शोध घेऊन कठोर कार्यवाही करणे गरजेचे असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांत व्यक्त करण्यात येत आहेत.